राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचा टाईम आहे आणि पक्का पाऊस आलाय. हे पा छत्री पांगून उभा राहिलोय मी इथं. शेळ्या सोडल्या ती आणि शेळ्या एवढ्या तिथं होत्या, पण मग पाऊस आल्यामुळे त्या गेल्या लपा तिकडे निघून. कारण मित्रांनो, आता या सुरुवातीचा पाऊस आहे ना, पक्का गार लागत आहे, त्याच्यामुळं मग त्या शेळ्या अडचणीमध्ये कुठे लपतात. मग चला आपण ध्यान ठेवून राहायला पाहिजे. शेळ्या पुढं पळाल्यात मित्रांनो.
हे पाऊस असताना किती जबरदस्त पाऊस आहे. हा पाऊस आहे ना, आम्हाला 2 दिवस झालं चालू झाला आहे आणि मग आजही भरपूर पाऊस आहे. आता दुपारची वेळ आहे, शेळ्या सोडल्यात आणि या पावसातच उभं आहे. आता पाऊस असो नाही तर काय असो, शेवटी जनावरं ह्या सोडावीच लागतात मित्रांनो. हे पहा छत्रीच्या वळचणी गळत्यात आणि वावरांमधून सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली ती. पहा एकदम असं समोर आहे ना, रानाचं एकदम दूर होऊन जात आहे वारा आणि पाणी. हे आमच्या इकडे ना एकदम खतरनाक वातावरण होतं आहे मित्रांनो. आता हा पाऊस आहे ना, भंडारदरा घाटघर त्या ठिकाणी जास्त राहतोय, पण तोच पाऊस आमच्याकडे येतोय. तर चला आता शेळ्या पुढं पळाल्यात आपल्या. मग आता आपण शेळ्या सापडायतोय. आता ह्या पहा रोपा आहे ती आपलीच रोपा आहेत ह्या. एक वेळेस मी व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्या टायमाला त्या रोपा उतरली पण नव्हती, एकदम अशी पाताळ उतरली होती. पण आता पावसामुळं चांगली उतरून आल्यात त्या, एकदम आता हिरवीगार झाल्या ती. आणि हा मोठा बांध आहे, त्या बांधाच्या खाली शेळ्या दिसल्यात आपल्याला. पहा असा वाटला होता का या शेळ्या कुठंतरी एखाद्या झुरपुडात लपल्या असतील, पण त्या चरत आहेत मित्रांनो ह्या पहा इथं बांधापाशी, कारण भरपूर चरायला सापडलाय ना तिला. आणि आता शेळीला चरायला अडचण नाही मित्रांनो, जनावरांसुद्धा अडचण नाही. उन्हाळ्यात अडचण होती तशी आता अडचण नाही. भरपूर गवत झाला आहे, झाडाला पाला भरपूर फुटला आहे, ज्या लागेल त्या शेळीला भेटत आहे आता. आणि आपल्याजवळ शेळ्यासुद्धा जास्त नाही आहे, ती थोड्याच आहेत मित्रांनो. ह्या पहा चारा केवढा झाला आहे, हा सगळीकडे चारा आता तरी एवढला आहे मित्रांनो. नंतर हा गुडघे एवढा चारा होईल, त्या टायमाला निबरतोय ना चारा, मग शेळ्या नाही खाती. चला ह्या असा आजचा हा आपला व्हिडिओ चालू आहे मित्रांनो पावसाचा.
दोस्तांनो, बरीच मोठी पावसाची पाळी आली होती आणि आता थोडीशी थांबली. एकदम असा गढूळ पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पण मी आपल्याला दाखवतो इकडं.
आणि ह्या पहा मित्रांनो किती गढूळ पाणी आहे. आणि ज्यावेळेस पहिला पाऊस पडतोय ना, त्यावेळेला भरपूर अशी जमिनीची धूप होऊन माती धुवून येते ना, मग त्याच्यामुळं हा पाणी भरपूरच गढूळ राहत आहे. नदी नालं ओहळ हे सगळा गढूळ पाणी येत आहे. मोठमोठ्या धरणालीसुद्धा हे नालं जे जाऊन मिळतात ना, धरणांमध्ये सुद्धा एकदम असा गढूळ पाणी राहत आहे.
आणि या पहा समोर गवत आहे, किती लांबाला गवत आहे, जवळजवळ ईदभर गवत आहे, ईद ईद लांब गवत आला आहे. म्हणजे जनावरांची शेळ्यांची अडचण नाही मित्रांनो. आणि या खाली आपली ज्या वावरात आताशी पाणी साचायला सुरुवात झाली. जर जास्त पाऊस असला ना एकदम तळ्यासारखी होत्या ती. ह्या पाऊस समोरचा निसर्ग अजूनही थोडा दुकट वातावरण आहे, म्हणजे थोडा दूर आहे, म्हणजे पाऊस अजूनही काय थांबला नाही, थोडा थोडा झिमझिम पाऊस चालूच आहे. फक्त मगाशी जो पाऊस आला ना तो एकदम जबरदस्त आला होता. तर काही मित्रांनी कमेंट केली होती का पावसाचा व्हिडिओ बनवा, तर तो पावसाचा व्हिडिओसुद्धा मी काय आपल्या मित्रांसाठी बनवला आहे. चला या पुढे अजून जबरदस्त पावसाचा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे ती. आता मस्त आपल्या शेळ्या इकडे चरत्यात, पाऊसही उघडला आहे आणि ह्या पावसामध्ये जर ऊन पडला ना तर एकदमच वातावरण निसर्गरम्य होत आहे. जसं जसं वातावरण असेल ना तसं मी आपल्यासाठी हे व्हिडिओ घेऊन येणार आहे. अजून म्हणजे बरंचसं व्हिडिओ पावसाचं आपल्याला नद्या नालं ज्या टायमाला तुडुंब भरून वाहतील ना त्या टायमालासुद्धा हे व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येणार आहे दोस्तांनो, प्रतीक्षा करा.
मित्रांनो, पावसाळा म्हणला का मग लहानपण आठवत होती. लहानपणी अशा पावसाच्या वेळेस आम्ही बरेच मित्र एकत्र यायचो. मग असा पाऊस आला का मग जुऱ्या निघायच्या, मग जुऱ्या निघाल्या का मग त्या जुऱ्यांवर आम्ही तळं तळं खेळायचो, तळं बांधायचं, बारीक बारीक तळं करायचं मातीचं दगडाचं, आणि अशी बारीक बारीक डबकं साचली का मग त्या डबकांमध्ये आंघोळी करायचो, कपडे काढून पार रिमझिम पावसात आहे ना अंगणामध्ये नाचायचो. मग अशा वेळेस आईबापांचा मारही खायला लागायचा कधी कधी. आणि ह्या सगळ्या गोष्टींची आठवण करून देतोय तो हा पावसाळा. गेले ते दिवस निघून, आता ते मित्र पण काही भेटतात काही भेटत पण नाही. आणि ह्या पावसाळ्यातच भेटणाऱ्या रानभाज्या त्या पण आता दुर्मिळ होत चालल्या, त्या पण आता भेटते नाही, पहिल्या भरपूर भेटायच्या त्या.
आणि मगाशी मी म्हणलो ना मित्रांनो, पावसामुळं जुऱ्या निघायच्या आणि आम्ही तळं तुंबायचो, तर ह्या एवढ्या जुऱ्या निघायच्या अशा सुरुवातीला. आता ह्या जुऱ्या नॉर्मल आहेत मित्रांनो, ह्याहीपेक्षा एकदम अंगा एवढ्या जुऱ्या राहतात. हे पहा आताशी एवढ्या जुऱ्या निघायला सुरुवात झाली, म्हणजे अजून जमिनीला भरपूर पावसाची अपेक्षा आहे, पाणी बरंच मुरून जात आहे खाली जमिनीमध्ये. आणि मग ह्या जुऱ्या निघून अशा खाली मिळाल्या जातात, रोपांमध्ये साचत्यात. आणि अजूनही थोडा रानाचा दुखाट दिसत आहे, म्हणजे अजून पाऊस आहे. हा निसर्गरम्य देखावा मित्रांनो. आपा झाडा वेली एकदम अशा हिरव्यागार आता होत चालल्या ती. ह्याही पुढं अजून भरपूर निसर्गरम्य देखावा असा बनणार आहे आणि तो सगळाच देखावा मी आपल्यासाठी दाखवणार आहे. आणि दोस्तांनो एक असं झाला, काल वारा आणि पावसामुळं मला व्हिडिओ टाकायला नाही जमला, म्हणजे कालचा व्हिडिओ बनवून आज टाकायला नाही जमला. आणि काही मित्रांच्या कमेंटला पण मला उत्तर नाही देता आलं, कारण आमचा मोबाईल स्विच ऑफ होता. तर चला आज त्या मित्रांच्यासुद्धा कमेंटला मी उत्तर दिलं.
तर आता जवळजवळ आहे ना मित्रांनो, आता आपला घरी जायचा टाईम होत आला आहे. हा संध्याकाळचा वातावरण आहे. आता पूर्ण पाऊस उघडला आहे आणि आपल्याला हा पाऊस उघडल्यानंतरचा मी देखावा दाखवतोय. आणि जर ऊन पडला ना मित्रांनो, ह्याहीपेक्षा जसा मोबाईलमध्ये आपण देखावा पाहतोय ना निसर्गरम्य, तसा देखावा आमच्याकडं प्रत्यक्ष आहे. नक्कीच आपल्याला जर कधी वेळ भेटली तर नक्कीच यावा मित्रांनो. तर बराच टाईम झाला आहे. हळूहळू हळूहळू आता आपल्याला म्हणजे आपल्या शेळ्या घराकडे निघत चालल्या ती. आणि समोर भरपूर दाट असा जंगल त्या पहा. आणि आपण एका मोकळ्या मैदानात आहेत आता. हा एकदम दाट जंगल आहे. उन्हाळ्याच्या वेळेस मी हे दाखवला होता ना, त्यावेळेस पूर्ण म्हणजे झाडाली पानंसुद्धा नव्हती. अजूनही काही रानभाज्यांचं व्हिडिओ आपलं राहिलं ती, तर ते पण नक्की दाखवणार आहे. पण आता पावसामुळं आणि वाऱ्यामुळं लाईटीचा प्रॉब्लेम आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं नाही दाखवू शकलो मित्रांनो मी आपल्याला.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे पावसाचा आणि पावसाच्या असणाऱ्या आमच्या ह्या जुन्या आठवणीबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.